आम्ही आता बोलून नाही दाखवत.
हां.
आता एक हप्त्यातच फेरा पडेल बैलाला टॉपच्या बैलामध्ये, नंतर मोठी शर्यत होईल.
हां.
आणि फौजीची खासियत अशी आहे का साईडची गाडी जेवढी पळेल तेवढा बैल ओव्हरटेक करून देत नाही, तेवढा बैल पळतोय.
हां.
जे स्टार्टिंगला खूप अडचण आली आम्हाला पैऱ्याला, बैल जाम पळत होता पण कोणी आम्हाला बैल दिला नाही जास्त. आम्ही काय बोलतच नाही, आमचा बैलच करून दाखवतोय.
हां का?
हां, आंब्याच्या सुंदरमध्ये पळाला, देवरिंग भिवंडीच्या लक्षामध्ये पळाला, अजून विमानमध्ये पळाला बैल तलोजाचा.
हां. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय ना तुमचं?
योगेश पाटील.
कुठून आल्या?
वामजेवरून.
आपल्या नंतर काय नाव?
नंतर हिंदकेसरी फौजी.
फौजी. कसं काय आजचं नियोजन मैदानामध्ये फौजीचा?
आजचं नियोजन आज इथं सोडायचं, आपला बिंजोडला नाव सोडायचं आहे, नंतर एकतर फिरतरी.
कुठून घेतला होता?
हा आपण संभाजीनगरवरून घेतला होता ना.
काय खरेदी किंमत होती तेव्हा?
तेव्हा आपण 6 का 7 लाखाला घेतले होते.
काय बघितलं होतं याच्यामध्ये नक्की?
पल.
कसं काय याचा पल? एक
सेकंदाला जास्त पळाला आहे ना, म्हणून घेतला होता आम्ही.
मग मुंबईला कशी काय बिनजोडला कामगिरी याची?
कामगिरी भारी आहे आणि पब्लिकला पण पळतो, पण आम्ही जास्त करून आतून पळवतो.
हां का? आतापर्यंत किती गोळा झाले?
बरेच झालेत, घाटावर जास्त झालेत, पण 6 गुलाल घेऊन आलेला आहे नंबर काढून.
हां का?
हिंदकेसरी पण तिकडेच झालेला आहे.
कोणामध्ये हिंदकेसरी झाला?
निशान होता ना, निशान.
अमरावतीचा निशान.
अमरावती निशांक. कशी काय गाडी पळवली तेव्हा?
मस्त गॅस होता गाडीला.
दादा, ही गाडी कोणत्या नावाने बोलते?
ही गाडी विराज विकास शेठ गायकवाड ओले पनवेल यांच्या नावाने बोलते.
नंदी किती जातात आपल्या?
अजून घरी 4 नंदी आहेत.
हां, मग त्यांचं कसं काय नियोजन करता?
सध्या एक बैल घाटावर आहे आणि एक बैलाने दात पडला सुंदरनी, एकच बैल घेऊन आलो अड्ड्यात.
हां का? दादा, जेव्हा याला अड्ड्यामध्ये घेऊन येता तेव्हा कसं काय घरच्यांचा सपोर्ट कसा असतो?
घरच्यांचा सपोर्ट चांगलाच आहे, सगळं नियोजन वगैरे आम्ही सगळं नीट करूनच येतो नियोजन. पायरा चांगला असला तरच येतो, नाहीतर मैदानात येत नाही जास्त.
हां का? म्हणजे दादा, जेव्हा याला पैऱ्याला एखादा नंदी बघता तेव्हा काय समोरच्या नंदीमध्ये काय बघता एवढं?
नंदी म्हणजे आम्हाला आता आम्ही बैल पब्लिकनी नाही पळवत, आता आतूनच बैल पळतो, त्यासाठी आम्हाला पब्लिकचा बैल बघतो आम्ही, चांगला बैल उजेडातला गुलाल घेतलेला. आणि फौजीची खासियत अशी आहे का साईडची गाडी जेवढी पळेल तेवढा बैल ओव्हरटेक करून देत नाही, तेवढा बैल पळतोय.
हां का?
हां,
आता बघा ना दादा, नंदी आपला एवढा पळतो तरी कधी कधी आपल्या पैऱ्याला पण अडचण येतात, तेव्हा कसं?
जाम अडचण म्हणजे स्टार्टिंगला खूप अडचण आली आम्हाला पैऱ्याला, बैल जाम पळत होता पण कोणी आम्हाला बैल दिला नाही जास्त. काय असतं जास्त त्याला आता म्हणजे काय बोलतात ते, प्रत्येकाला एक हे असतं ना गुलालाची अपेक्षा, हारण्यासाठी कोणी येत नाही, सगळे जिंकण्यासाठी देतात.
अपेक्षा.
त्यासाठी जाम लोकांनी नाकार दिला आम्हाला, पण राहू द्या, आता बैल उत्तर देतोय आमचा त्यांना बरोबर. आणि आज आत्ताशी बैल चौसा आहे, अजून बैलाचा टाईम खूप आहे अजून पालायचा.
हां. दादा, जेव्हा आपल्याला कधी आज जिंकतो उद्या हारतोच आपण, मग पराभवाने काय शिकतो तुम्ही?
परवाने एकच का खचून जायचं ना आपण. आणि प्लस दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे का आम्ही काय बोलतच नाही, आमचा बैलच करून दाखवतोय.
हां का?
दादा, जेव्हा नंदी एखादा पळतो त्याच्या मागे भरपूर टीम असते, काय सांगा टीमचा सपोर्ट कसं काय असतो?
टीमचा म्हणजे पोरांच्या मुलं तर आज बैल आहे पळतोय, एकट्या दुखत्याचं काम नाही या बैलांचा. बैल आणि सगळी पोरं यंगच आहेत.
सर्व यंग आहेत पोरं.
हां.
फक्त आमचे एक शेट आणि दोन तीन काका वगैरे आहेत आमचे, ते बैलाचे सांभाळ वगैरे करतात, तेच बाकी वरिष्ठ आहेत.
हां.
बाकी सगळे आम्ही पोरं यंग आहेत. आम्ही सगळीच यंगच पोरं अख्खं नियोजन करतो बैलाचा.
दादा, आतापर्यंत कोणकोणत्या नंदीमध्ये पळाला?
आता आंब्याच्या सुंदरमध्ये पळाला, देवरुंग भिवंडीच्या लक्षामध्ये पळाला, अजून विमानमध्ये पळाला बैल तलोजाचा, देवेश फडके नांदगाव यांच्या स्वामीमध्ये पळाला बैल.
हां.
म्हणजे चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्येच बैल पळतोय.
हां का?
हा,
म्हणजे जसा पहिरा असेल तसा पब्लिकने किंवा आतून दोन्ही साईडने.
हा, पब्लिकने. हा, आता सध्या जर आम्ही बैल आतूनच पळवतोय, पब्लिक नाही पळवत.
दादा बघा ना, कारण की मुंबईमध्ये जेव्हा पब्लिकनी बैल पळतो तेव्हा जास्त मागणी येतात, मग तुम्ही आतून पळायचा काय डिसिजन घेतला?
नाही, थोडा प्रॉब्लेम झाला आमच्या, एक दोन गाड्या पडल्या पब्लिकनी आणि बैल आता चौसा आहे ना, बैल पुरा झाला, आम्ही पब्लिकने पळवणार, आम्ही निर्णय घेतला आता.
हां. हां का?
हा,
दादा, आता बघ ना, आपल्या मुंबईमध्ये भरपूर सारे मोठे नंदी चांगले चांगले पळतात, तर आपली पण एखादी इच्छा असेल कोणाच्या नंदीमध्ये पळायची, काय सांगाल त्याबद्दल?
इच्छा होईलच पूर्ण लवकरच.
हां.
आम्ही आता बोलून नाही दाखवत.
हां.
आता एक हप्त्यातच फेरा पडेल बैलाला टॉपच्या बैलामध्ये, नंतर मोठी शर्यत होईल.
हां. कुठेतरी आपल्या नंदी मग परत एकदा उजेडामध्ये याचा काम होईल.
100% काम होईल. सगळ्यात पहिले तर तुमचे धन्यवाद, कारण की आमची मुलाखत आजपर्यंत कोणी घेतली नाही.
हां.
तुम्ही पहिले युट्यूबर आहेत, तुम्ही मुलाखत घ्यायला आले आमच्या बैलाची आणि तुमच्या मुलं आमचा बैल थोडाफार उजेडात येईल.
तसं काय जेव्हा नंदी पळतो ना तेव्हा सगळे यूट्यूबर मुलाखत घ्यायला येतात.
100% एक लाखा शब्द बोललो तुम्ही. आता आमचे चांगले चांगले गुलाल झाले. बैला एवढा पळून तुम्ही जरा मुलाखत घ्या बैलाला, तुम्ही उजेडात आणायचं काम तुमचं आहे.
हां.
90% तर तुमचं आहे, असं आहे.
गाडीवरती ड्रायव्हर कोण असतो आपल्या?
अरुणदादा असतो चिंचोलीचा, अजून कोण आहे रे, दिनेश ड्रायव्हर शिवकरचा, भास्कर ड्रायव्हर शेलारपाडा.
हां का? दादा, आता बघा नंदी आपला टॉपमध्ये येण्याचं काम करतो, याच्यामध्ये मग आपल्याला नियोजनामध्ये जास्त फोकस करावा लागतो, काय सांगाल त्याबद्दल?
नियोजन करतो, विराज करतो, करण करतो, विनीत पाटील आहे.
हां.
म्हणजे नियोजन चांगलं आहे आमचं नियोजन आता चांगलंच होतंय आणि आम्ही ठरवलेलाच आहे, जर बैल टॉपचा असेल तरच आम्ही बैल बाहेर काढणार, नाही तर काढणार नाही हलक्या पायऱ्यात.
हां का?
कारण की आमच्या गाड्या पहिले ना हलक्या पायऱ्यातच पळून आमच्या गाड्या पडलेल्या आहेत. आता आम्ही शिकवून घेतली थोडीफार, कारण की आम्ही सगळी पोरं यंग आहेत, थोडेफार चुका होतात, पण आम्ही आता चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करतो.
मग दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार तुमचे.
तुमचे पण धन्यवाद.